करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यासाठी कोण होते? शिवनेरीवर तो लाडका शिवबा होता, रायगडावर ते छत्रपती शिवाजी महाराज होते आणि मुघलांवर जेव्हा त्यांची फौज तुटून पडत होती तेव्हा धास्ती घेतलेले मुघल शिवाजी आला म्हणायचे. यातलं कुठलं नाव आहे जे तुम्हाला आवडतं, तुमच्या जवळचं असतं? परिस्थितीनुसार ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढली जाते त्या त्या वेळेस आपण प्रत्येक जण ते नाव आपल्या अत्यंत जवळचं असल्यासारखं, हृदयाजवळ असल्यासारखं घेतो. मग आपण त्यांना कधी शिवाजी म्हणतो, कधी शिवबा म्हणतो. पण याच नावावरून सध्या महाराष्ट्रामध्ये गदारोळ सुरू झालाय आणि त्याला निमित्त ठरलंय कोल्हापूरचं शिवाजी विद्यापीठ. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून पुढे यायला लागले आणि याच मागणीला विद्यापीठातल्या काही संघटना आणि सर्वसामान्य कोल्हापूरकर विरोध करतात आणि यावरूनच नवा वादंग पेटण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. आजही कोल्हापूरमध्ये या सगळ्या वादाचे पडसाद पाहायला मिळाले. हा वाद नेमका काय आहे, काय याच्या प्रतिक्रिया कोल्हापूरमध्ये उमटतायत, या सगळ्या संदर्भात चर्चा करायची. पण त्या अगोदर पाहूयात वादाची सुरुवात नेमकी झाली कुठून आणि त्याचे आत्ताचे पडसाद काय आहेत. शिवाजी विद्यापीठाचा इतिहास काय सांगतो? इतिहास सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं एखादं जिवंत स्मारक असावं, विद्यापीठाच्या रूपानं असावं अशी भावना पुढे यायला लागली स्वातंत्र्योत्तर काळामध्ये. आणि एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या दरम्यान भारत नुकताच स्वतंत्र झालेला असताना तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण यांनी शिवाजी महाराजांच्या नावाचं एखादं विद्यापीठ महाराष्ट्रात असावं असा विचार एका कार्यक्रमामध्ये बोलून दाखवला. हा विचार सर्वांनाच आवडला आणि मग त्यावेळेस जे शिक्षण मंत्री होते बाळासाहेब देसाई यांनी प्राचार्य सी रा तावडे यांच्या अध्यक्षतेखाली एक अकरा सदस्यांची समिती याच विचारार्थ नेमली. शिवाजी महाराजांच्या नावानं विद्यापीठ तयार होणार, त्यामुळे त्यांचंच नाव या विद्यापीठाला दिलं गेलं पाहिजे अशी ही भावना पुढे आली. मग विद्यापीठाचं नाव अकारण मोठं असू नये असं समितीचं मत होतं, कारण खूप मोठी नावं झाली की त्याचं लघुरूप केलं जातं, त्यामुळे हे नाव सहज घेता यावं इतकं लहान असावं असं त्या समितीचं, अकरा सदस्यीय समितीचं म्हणणं होतं. नाव मोठं झालं तर त्याचं लघुरूप वापरलं जातं आणि मग मूळ जो उद्देश असतो तो साध्य होत नाही. त्यामुळं श्री छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी असं नाव या विद्यापीठास दिलं तर त्याचा उल्लेख एस सी एस युनिव्हर्सिटी असा केला जाईल असं या समितीचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच अत्यंत छोटं, सहज घेता येईल, ज्याचं लघुरूप तयार करता येणार नाही असं नाव या विद्यापीठाला द्यायचा निर्णय झाला आणि या विद्यापीठाचं नाव ठेवलं गेलं शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. ही शिफारस त्या अकरा सदस्यीय समितीनं केली. या शिफारसीला राज्य विधिमंडळानं त्यावेळेस मान्यता दिली आणि मग अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली.
आता इतक्या वर्षांनंतर या विद्यापीठाचं नाव बदलण्याची मागणी होतीये. शिवाजी विद्यापीठ असं म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांना एकेरी उल्लेख केला जातो, अशा त्या बाबतीतला एक युक्तिवाद पुढे येतोय. पण शिवाजी हा आमचा राजा होता, आमच्या जवळचा होता, त्यामुळे या विद्यापीठाचं नाव बदलू नये अशी अनेकांची मागणी आहे. त्यामुळेच हा वाद सुरू झालाय. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी डॉक्टर माणिकराव साळुंखे माझ्यासोबत आहेत, जे शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. साळुंखे सर नमस्कार, स्वागत आहे आपलं चर्चेमध्ये. नाना मुळीक माझ्यासोबत आहेत, उपाध्यक्ष आहेत अखिल भारतीय राष्ट्रीय मराठा महासंघाचे. मुळीक सर, खूप खूप स्वागत आपलं.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार. आणि विकास पाशीलकर आहेत, संभाजी ब्रिगेडचे नेते आपल्यासोबत. विकासजी, स्वागत आहे या चर्चेमध्ये.
नमस्कार.
साळुंखे सर, सुरुवातीला तुम्हालाच मला हा प्रश्न विचारावा असा वाटतो. ज्या विद्यापीठामध्ये तुम्ही कुलगुरू म्हणून काम केलं त्याच विद्यापीठाच्या बाबतीमध्ये आज अशी चर्चा होणं आणि हे वादाचे मुद्दे पुढे येणं, जे अशैक्षणिक आहेत, शैक्षणिक मुद्दे नाही आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सर्वांना माझा नमस्कार.
हम्म
मी या विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. विद्यापीठातच मी शिक्षक म्हणून सेवा सुरू केली आणि या विद्यापीठाच्या स्टुडंट काउन्सिलचा अध्यक्षही झालो आणि पहिला विद्यार्थी जो शिवाजी विद्यापीठाचा कुलगुरू होण्याचा सन्मान या विद्यापीठानं मला दिलेला आहे आणि या विद्यापीठाशी माझ्या काही भावना जोडलेल्या आहेत.
हम्म हम्म
आत्ता जो आपण इतिहास सांगितला त्यामध्ये अनेक नाव मी जोडेन. डॉक्टर बाळकृष्ण यांनी ही कल्पना शिवाजी विद्यापीठाची अगदी सुरुवातीच्या काळात मांडलेली होती आणि त्यानंतर स्वातंत्र्यानंतर आपलं शिवाजी विद्यापीठ बासष्टला स्थापन झालं आणि त्याचा इतिहास आपण अतिशय चांगल्या पद्धतीने इथं सादर केलेला आहे.
हम्म हम्म
आणि त्यावेळेला या विषयावर साधक बाधक चर्चा झाली होती.
हम्म
आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो, मी जगभर ज्या वेळेला इतर विद्यापीठामध्ये भेटी देतो त्यावेळेला प्रत्येकाला शिवाजी विद्यापीठ हे नाव माहीत झालेलं आहे. आणि अशा वेळेला ही नवीन मागणी येते आहे, याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. मला एक गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची आहे की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नावाचं एक नवीन विद्यापीठ पनवेलला झालेलं आहे.
हम्म हो हो.
या पनवेलला झालेल्या विद्यापीठाचं आज सुद्धा तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन बघा तर त्याचं नामांतर सी एस एम यू असं झालेलं आहे.
हम्म हम्म
ही गोष्ट होऊ नये याचा विचार सी आर तावडे साहेबांच्या समितीनं ज्या वेळेला सुरुवातीला केलं याबद्दल मी खरोखर त्यांना मी त्यांचा आभार मानतो आणि खरोखर त्यांना नतमस्तक होतो की त्यांनी किती पुढचा विचार.
हम्म हम्म
आता या ठिकाणी आपल्याकडं चव्हाण साहेबांचं नाव घेतलं आपण, त्यानंतर आपण बाळासाहेब देसाई, या मंडळींनी या विद्यापीठावर अतिशय इतकी मोठी जागा असणार भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी झालेलं आहे.
हो हो
आणि हे नाव मिळवणं, नाव मिळणं आणि त्यानंतर विद्यापीठाने जी प्रगती केलेली आहे ती प्रगती विद्यापीठाच्या नावावर.
हम्म
आपण जो शैक्षणिक मुद्दा, मला खरोखर विद्यापीठात आंदोलनं आज कुठली झाली पाहिजे त्याबद्दल माझी काही मत आहे, कारण या विद्यापीठाचा विद्यार्थी, शिक्षक, कुलगुरू या नात्यानं मला असं वाटतं पहिल्यांदा या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना नोकऱ्या वाढवण्यासाठी त्यांचं स्किलिंग चांगल्या पद्धतीनं होईल यासाठी काय आपण करतो आहोत.
हम्म बरोबर.
दुसरा मुद्दा माझा आहे की या ठिकाणी प्राध्यापक,
शैक्षणिक मुद्दे जे आहेत त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे विद्यापीठाच्या प्रांगणांमध्ये, ना की अशैक्षणिक मुद्द्यांसाठी. पण या विद्यापीठाचा मुद्दा असा आहे की तिथला तिथला शिकलेला काय तुमच्यासारखा शिकून तिथे कुलगुरू झालेला विद्यार्थी असो किंवा आज तिथे शिक्षण घेणारा अगदी कुठला ज्युनियर स्टुडंट असो, त्या प्रत्येकासाठी हा मुद्दा तितकाच कळीचा आहे, तितकाच अगदी जवळचा आहे.
हो,
नानाजी, तुमचं काय मत आहे, का बदलायला पाहिजे? म्हणजे शिवाजी आपण म्हटलं तर आपल्या मनातला शिवाजीबद्दलचा आदर काही कमी होतो का? महाराज आपल्यासाठी महाराजच राहतात ना.
नाही, कोल्हापूरच्या सर्व जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांची मागणी शिवाजी विद्यापीठ हेच नाव राहिलं पाहिजे,
तुम्हाला विचारला प्रश्न?
हा
कारण आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ इथल्या सामान्य जनतेची भावना रूढ झालेली आहे.
हम्म
या शिवाजी विद्यापीठाचं नाळ या मातीशी का जोडलं गेलेलं आहे? इथल्या शेतकऱ्यांनी जमीन दिलेली आहे, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी एक एक रुपया कुपन काढून श्रमदानातून हे विद्यापीठ उभं केलेलं आहे.
हम्म
अशा या विद्यापीठबद्दल अधूनमधून जे सातत्यानं नाव बदलण्याचं जे काय भावना विषय हात घातला जातो त्याला कोणी कोल्हापूरकर वैचारिक पातळीवर मदत करत नाही.
हम्म हम्म
आमचं एवढं म्हणणं आहे की तुम्ही जी मागणी करता, तुम्हाला खरोखर शिवाजी महाराजांची प्रेम असेल तर असेल तर मग तुम्ही जिजाऊ मासाहेबांचं जे काय अपमान केला, त्यांची बदनामी केली, शिवाजी महाराजांची केलेला कोरटकर आहे त्यानं संभाजी महाराज शिवाजी महाराजांची बदनामी केली, त्यांचे निषेध केले आहेत का?
हम्म
हे आम्हाला हिंदुत्ववादी संघटनेला पहिले विचारणं आहे. तुम्ही पहिले ते निषेध करा आणि मग इकडे या. आणि हे अधूनमधून कोण चालून देणार नाही आहे.
हम्म
दोन हजार एकोणीस साली असाच मुद्दा आला होता, त्यावेळचे शिवाजी विद्यापीठाचं नाव जे विचारपूर्वक दिलेलं आहे त्यावेळचे साक्षीदार एन डी पाटील साहेब होते, त्यांनी अशा पद्धतीनं प्रतिवाद केला की त्यावेळी या सगळ्यांना नमतं घ्यायला लागलं होतं. आणि आज जरी एन डी पाटील साहेबांच्या सारखी जरी व्यक्ती नसतील तर कोल्हापूरमध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य व्यक्ती असे आहेत की कालच्या आमच्या सभेला शेकडो लोक आलेत आणि येत असताना आज लाखो लोक सांगत असताना दोन दोनची लाईन लावून कोल्हापुरातून मिळून हे काढली, तर अशा पद्धतीनं कोल्हापुरातून अजिबात त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही मोर्चाला. म्हणून मी एवढं सांगू इच्छितो की कोल्हापूर या बाबतीत शंभर टक्के म्हटलं तर हरकत नाही, शिवाजी विद्यापीठ या नावाशी जोडलं गेलेलं आहे.
हा नानाजी, तुम्ही एन डी पाटलांचं नाव घेतलं, मला बराच वेळ रिपोर्टिंग करत असताना त्यांना भेटण्याची संधी मिळाली होती. तुम्ही नाव घेतल्यानंतर मला असं जाणवलं की आज जर ते या चर्चेमध्ये असते तर अगदी खास शैलीमध्ये त्यांनी या सगळ्याचा समाचार घेतला असता. विकासजी बोला, तुमचा मुद्दा काय आहे? काय शिवाजी असं म्हटल्यावर काय आपल्या महाराजांसोबतचा किंवा महाराजांसोबतचं नातं, महाराजांबाबत असलेला आपला अभिमान, आदर हे काय कमी होणार आहे का?
नाही, बिलकुल नाही कविताजी. आणि मीही त्याच विचाराचा एक कार्यकर्ता आहे की शिवाजी विद्यापीठ हे इंटरनॅशनल लेवलला आज त्याची नोंद झालेली आहे आणि शिवाजी महाराजांचं नाव घेताना शिवाजी हे आदरार्थीच आहे आणि जनमानसामध्ये रुळलेलं आहे.
हम्म
आपण याच्यात थोडं मागं गेलं तर कर्मवीर अण्णा पाटलांनी त्यांच्या विद्यापीठाचं नाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ठेवलेलं होतं. आणि त्यावेळेस अण्णांना एक उद्योजक आले, व्यापारी, आणि ते म्हटले की अण्णा की मी तुमच्या या संस्थेला मोठं डोनेशन देतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव दिलेलं आहे किंवा शिवाजी महाराजांचं जे नाव दिलेलं आहे ते बदलून तुम्ही माझं नाव द्या. तर त्यावेळेस कर्मवीर अण्णा पाटलांनी सांगितलेलं होतं की वेळ प्रसंगी पडला तर मी माझ्या जन्म देणाऱ्या बापाचं नाव बदलेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं दिलेलं नाव मी कधीही बदलणार नाही. आणि हा इतिहास या मातीचा आहे.
हम्म
आणि कोल्हापूरचे सगळा समाज जर तर सगळे रांगडे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या विचाराची नगरी आहे आणि त्या विचाराला पश्चिम महाराष्ट्रच काय, केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून या विचाराला कायम पाठबळ देणाऱ्या विचारांचे लोक आहोत.
खरंय. हम्म
आणि छत्रपती शिवाजी महाराज हा आमच्या जगण्याचा श्वास आहे आणि त्यामुळं शिवाजी विद्यापीठाचं जे नाव आहे ते नाव आज एका जागतिक दर्जावरती पोहोचलेलं असताना इतर जे आता माझ्या अगोदर पाटील साहेबांनी सांगितलं, साळुंके सर बोलले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई राष्ट्रमाता जिजाऊ आणि आज त्यांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होतीये.
हम्म
आज आंदोलनकर्त्यांनी हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे की कोरटकर आणि या ठिकाणी सोलापूरकर आणि अनेक लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अवमान करतात, म्हणजे या राज्याचे राहिलेले माजी राज्यपाल कोश्यारी यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला.
हम्म
मला या सर्व संदर्भामध्ये आंदोलनकर्त्यांना हेच सांगायचंय की किमान आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विषयामध्ये जिथे जिथे महाराजांची बदनामी येते त्याच्यावरती आपण आवाज उठवला पाहिजे.
हो, पण ते बाहेरचे नेते येत आहेत कोल्हापूरमध्ये आता आंदोलन करायला, मग कोल्हापूरकर कुठे आहेत?
त्या संदर्भामध्ये आपण काहीतरी भूमिका घेऊ.
कोल्हापूरचे नेते कुठे आहेत या मुद्द्यावर?
नाही, कोल्हापूरच्या नेत्यांनी काय भूमिका घेतली? कोल्हापूर पण आज खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारांचं एक खूप मोठं केंद्र आहे, परंतु अलीकडे राजकीय दृष्ट्या प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार भूमिका घेतात आणि ती भूमिका ही दुर्दैवी आहे.
बरोबर.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आहोत आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही स्वाभिमानाच्या अभिमानाच्या केवळ गप्पा मारायच्या आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा शिवाजी छत्रपतींच्या विषयी कुठला एखादा विषय आला तर त्यावेळेस मात्र बिळामध्ये लपून राहायचं, ही भूमिका काय आम्हाला न पटणारी आहे.
हम्म
आणि त्यामुळे या महाराष्ट्रातील खरे जे शिवभक्त आहेत आणि खोटे गळा ओरडून काढणारे जे शिवभक्त आहेत, केवळ शिवाजी महाराजांच्या नावाने ओरडणारे ते.
बर नानाजी, खरं नानाजी, कोल्हापूरच्या नेत्यांनी, कोल्हापूरला काही नेत्यांची कमी नाहीये, बऱ्याच मोठ्या संख्येनं नेते आहेत कोल्हापूरमध्ये, त्यांनी भूमिका घेतली पाहिजे. घेतायत का भूमिका कोल्हापूरचे नेते?
कोणत्याही कोल्हापुरातल्या नेत्यांनी या आजच्या मोर्चात सहभाग घेतलेला नव्हता.
हा
आज ज्या सगळ्या गाड्या आल्या होत्या एम एच दहा, एम एच तेरा, एम एच शेहेचाळीस, आणि कोल्हापुरातील अगदी फुटकळ एक दोन नेते सोडले तर कोणी नेता आमदारकीच्या लेव्हलचा एकही नेता त्यामध्ये नव्हता. याचा अर्थ जनतेचं त्याला पाठबळ नाही. काही आमदारांनी त्यावर विषयावर म्हणणं मांडलं होतं, परंतु त्यांना भावनिकतेनं सांगितलं गेलं असावं.
हा
आज ते विधान विधिमंडळात असल्यामुळे आमची त्यांची चर्चा झाली नाही. पण आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील जरी कुठल्याही पक्षाचे जरी आमदार असले तर त्यांचा वैचारिक पातळी पातळी इतकी मोठी आहे की ते शिवशाहू विचाराच्या पुढे जाऊ शकत नाहीत. कारण शाहू महाराजांनीच आपल्या टेक्निकलचं नाव शिवाजी टेक्निकल ठेवलं होतं, वैदिक स्कूलचं शिवाजी वैदिक ठेवलेलं होतं. एवढंच कशाला शिवाजी रथ आणि ताराराणी रथ हे नाव काढलेलं होतं.
हम्म
अशा वेळेला या ठिकाणी छत्रपती प्रेमिलराजे रुग्णालयाचं सगळेजण आता सीपीआर म्हटलं जातंय. त्यामुळं शिवाजी या नावाशी कुठलाही कोल्हापूरकर आजी माजी विद्यार्थ्यापासून सर्वजण एक मतानं असणार आहेत हे आपल्याला येत्या दिवसा याच्यात दिसू शकते का आपल्याला. त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की कोल्हापूरकर एकदा ठरवलं की तिथं काय कोणीही हे करू शकणार नाही.
हा
ही प्रचिती तुम्हाला गेल्या दोन दिवसामध्ये सोशल मीडियावरनं दिसली असेल. कारण आम्ही कोल्हापूरकर एका चांगल्याला चांगली म्हणणारी माणसं आहोत.
हम्म
ज्या ज्यावेळी छत्रपतींच्या विषयी अवमान केला त्यावेळी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. अगदी जम्सलेन पासून ते अगदी छिद्रम असेल ते अगदी कोशारीपर्यंत आम्ही चांगल्याला चांगलं म्हणतो. पण इतर ज्यावेळा असं असतंय त्यावेळी आम्ही कोल्हापुरी पायतान घेऊन तयार असतो, लक्षात घ्या. म्हणजे वाईटाला वाईट आमचं, परंतु त्यांच्या भावनेविषयी आम्ही व्यक्त नाही, परंतु चुकीचं वागलं तर आम्ही चूक करत असतो. त्यामुळे या लोकांना नमतं घ्यावं लागणार हे आता मी स्पष्ट सांगतो.
नाही पण दादा, आता आता तुमचे आता केस पांढरे झालेले आहेत, तुमच्या वयानुसार मी आता विचारतेय, राजा म्हटलं काय, राजे म्हटलं काय, महाराज म्हटलं काय, शिवाजी म्हटलं काय, शिवबा म्हटलं काय आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं काय, काय फरक पडतो का आपल्या हृदयामध्ये? प्रत्येक वेळेला तो राजा असतोच ना आपल्या हृदयात बसलेला.
मग हेच आहे ना की आता डॉक्टर बाळकृष्णांनी उल्लेख केला आमच्या साळुंके साहेबांनी, त्यांनी शिवाजी the great साडे पंधराशे पानाचं इंग्लिश मधलं पुस्तक काढलेलं आहे. शिवाजी एकेरी नाव नाही आहे, हे आम्ही सगळ्यांना सांगतो. शिवाजी हा आमचा मंत्र आहे. सगळ्या जगामध्ये शिवाजी या तीन शब्दामध्ये नुसतं जय शिवाजी म्हणल्यानंतर प्रेरणा येत्या. त्यामुळे आंदोलन करताना आम्ही विचारतो, तुम्ही जय भवानी आणि जय शिवाजी म्हणणार आहे का नाही, जय शिवाजी हे एक एकेरी होते का नाही.
खरंय.
हे आम्ही परफेक्ट आम्ही त्यामध्ये आहे की आम्ही चुकीच्या पद्धतीने कोल्हापूर कधी जाणार नाही. शिवाजी म्हटल्यानंतर आमच्या हृदयातलंच ते स्थान आहे आणि त्याला कोण हात लावू शकणार नाही.
नानांचा मुद्दा बरोबर आहे. जय भवानी जय शिवाजी मग तुम्ही बदलणार आहे का? कारण जय भवानी जय शिवाजी शिवाय महाराष्ट्र कसा पूर्ण होणार? श्वास आहे महाराष्ट्राचा.
मग तो एकेरी शब्द होतोय. हा, बघ, जय शिवाजी एकेरी होणार ना शिवाजी शब्द, हा तोच आम्हाला म्हणायचं.
बरोबर आहे. साळुंकेजी, साळुंके साळुंके सर मगापासून हसतायत.
जय शिवाजी कसं काय म्हणताय मग त्या हिंदुत्वाद्याला.
साळुंके सर मगापासून हसतायत. बहुतेक या चर्चेमध्ये त्यांना प्रचंड इंटरेस्ट वाटतोय, कारण याच्या अकॅडमिक बाजू, शैक्षणिक बाजू त्यांनी अनेकदा ऐकल्या असतील. पण साळुंकेजी, मगाशी जो मुद्दा तुम्ही सुरुवातीला म्हटलात आणि जो समितीच्या विचाराधीन होता तो मुद्दा हा होता की लघुरूप होतं आणि मग जो मूळ उद्देश असतो तोच साध्य होत नाही. तसंच झालं ना, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, त्याला आता सगळीकडे सी एस एम टी म्हणतात, त्यातनं तर शिवाजी हे नावच गायब होतं. मग एवढं मोठं नाव लिहून उपयोग काय? हा जर उद्देश होता समितीचा तर शिवाजी विद्यापीठ ठेवून त्यांनी तो उद्देश साध्य केलाय. त्या विद्यापीठाबरोबर ते नाव जसं तुम्ही म्हटलं जगभरामध्ये गेलेलं आहे. आता जर ते बदलायचं झालं तर तो उद्देशच सफल होणार नाही.
अगदी आपण आता जो मुद्दा मांडलेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आज महाराजा सयाजीराव विद्यापीठ बडोद्याला आहे, पण त्या विद्यापीठामध्ये सयाजी महाराजांची आठवण न येता तिथं फक्त एम एस युनिव्हर्सिटी असं बोललं जातं.
हम्म घ्या.
जवाहरलाल नेहरूंच्या नावानं जे एन यू विद्यापीठ, कशाला हिंदुत्ववादी संघटनांच्या बाबतीत मी एक बोलेन की बी एच यू ही बनारस हिंदू विद्यापीठ याच्याऐवजी आज सर्वजण त्याला फक्त बी एच यू म्हणतात.
हम्म हो खरंय.
म्हणजे त्याचा जो मूळ उद्देश आहे त्याच्यापासून आपण कुठेतरी बाजूला जातो.
हम्म हम्म
दुसरी एक महत्वाची गोष्ट, विद्यापीठाच्या शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेच्या वेळेला सगळ्यात महत्वाची मराठा इतिहासावर जो उज्ज्वल इतिहास आहे, अतिशय स्फूर्तिदायी इतिहास आहे, त्याच्यावर संशोधन व्हावं. आणि यासाठीच मला असं वाटतं की पवार साहेबांसारख्या इतिहास तज्ज्ञांची नेमणूक या ठिकाणी पहिले कुलगुरू आणि त्यांनी तेरा वर्ष इतिहासामध्ये फार मोठं संशोधन केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि नंतरच्या काळामध्ये जयसिंगराव पवार असतील आणि कोल्हापूरकर मंडळींनी या विषयावरती संशोधन करून सगळ्याला शिवाजी विद्यापीठाचं नाव माहीत करून दिलेलं आहे.
हम्म
आणि त्यामुळं शिवाजी विद्यापीठ हा मराठा इतिहासात संशोधन करणारा वेगळा असा ब्रँड झालेला आहे आणि तो ब्रँड जगभरात आता आहे, तसाच वाढत राहू एवढीच माझी अपेक्षा आहे.
बरोबर आहे विकासजी, हे खरं आहे ना की तुम्ही विद्यापीठाचं नाव बदलाल, पण आज जी ओळख त्या विद्यापीठानं त्या नावासोबत तयार केलेली आहे ती ओळख पुसली जाण्याचा, ती ओळख बदलली जाण्याचा धोका आहे आणि त्याचा परिणाम हा तिथल्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागणार आहे. त्या विद्यापीठाच्या पुढच्या योजना असतील, संशोधन असतील, बाहेरच्या देशांमधनं त्या विद्यापीठाला मिळणारी मदत असेल, हे सगळ्यावर परिणाम होऊ शकतो.
मी मॅडम एक गोष्ट
अगदी बरोबर आहे. आपण एक आपण एक लक्षात घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नाव आहे, ते आज त्याला बीएमयू असं नाव आहे.
हा,
आपण यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये किंवा हे निर्माण होण्यासाठी जो पुढाकार घेतला, स्वतः यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने जे मुक्त विद्यापीठ आहे त्या मुक्त विद्यापीठाचं आज काय यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे, त्या मुक्त विद्यापीठाचं नाव यशवंतराव चव्हाण साहेबांचं नावच नाही कळत कुणाला, आई वायसीएमच्या नावाने बोललं जातं.
हम्म हम्म
आज पुण्यामध्ये नाथीबाई दामोदरसी ठाकरसी हे एस एन डी टी, आजच्या मुलांना मुलींना विचारलं की ते एस एन डी टीच त्यांना माहिती आहे, हे नावच त्यांना माहित नाहीये.
एस एन डी नाव माहीतही नसेल.
आणि म्हणून आपण या सगळ्याचा आता तुम्ही सीएसटीचा उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ते टर्मिनल्स आहे.
हम्म हम्म
आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नावच तिथं कुणाला माहित नाही. अलीकडं ज्या जागतिक लेवलवरनं जरी कुणी आलं तर आपल्याला असं वाटतं की शिवाजी महाराजांच्या नावाचा तिथं उल्लेख व्हावा, परंतु त्या ठिकाणी काय होतं, सीएसटी ला जायचं, सीएसटी ला जायचंय.
हम्म हम्म
म्हणजे उलट अलीकडे आपण असा विचार केला पाहिजे की आपला इतिहास आपण जतन नाही केला, तो जतन करून नाही ठेवला तर मग त्याचं पानिपत होऊ शकतं.
हम्म
आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण जपल्या पाहिजे. शॉर्ट फॉर्मच्या नावाखाली हे सगळे लॉंग फॉर्म करत असताना ते सगळे शॉर्ट फॉर्म होतील. आज सावित्रीबाई फुले विद्यापीठाची परिस्थिती तीच झालेली आहे, आपण आज सोलापूर विद्यापीठाची पण परिस्थिती तीच झालेली, सगळे शॉर्ट फॉर्म मध्ये आले.
हम्म
ज्या महापुरुषांचं नाव देताना एक उदात्त हेतू ठेवलेला होता, परंतु
विकास पाशीलकरांचा आवाज मला, हा विकासजी तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण तुमची भावना आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, नानाजींची भावना माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, साळुंकेजींच्या शब्दांमधनं त्यांची भावना पोहोचलेली आहे. आणि हे खरं आहे, महापुरुषांची नावं आपण जेव्हा एखाद्या संस्थेला देतो त्यावेळेस उद्दिष्ट काय असतं, त्या महापुरुषांच्या नावांपासून, त्यांच्या कार्यापासून पुढे पुढे येणाऱ्या पिढ्यांनी प्रेरणा घ्यावी, त्या पिढ्यांनी त्यांच्यासारखं कृत्य करण्याचा, समाज घडवण्याचा प्रयत्न करावा, हे आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट असतं. त्यासाठी ही नावं ठेवली जातात. सोयीचं म्हणून त्या नावांची लघुरूपं, शॉर्ट फॉर्म्स तयार केले जातात आणि मग कधी कधी मूळ उद्देश बाजूला पडतो की काय, अशीही शंका यायला लागते. शिवाजी विद्यापीठाच्या बाबतीत ते झालं नाही, कारण एकोणीसशे बासष्टला जेव्हा हे विद्यापीठ शिवाजी महाराजांचं जिवंत स्मारक असावं या उदात्त भावनेनं तयार केलं गेलं होतं, या जिवंत भावनेनं तयार केलं होतं, तीच भावना या विद्यापीठाच्या नावातही राहिली आणि म्हणूनच शिवाजी विद्यापीठ हे नाव घराघरामध्ये पोहोचलं.
तुम्ही शिवबा म्हणा, तुम्ही शिवाजी म्हणा, तुम्ही काहीही म्हणा, पण महाराजांचं नाव घेतलं की प्रत्येकाच्या मनामध्ये येतो तो फक्त आदर, अभिमान आणि महाराजांच्या पराक्रमामध्ये पराक्रमासमोर नतमस्तक होण्याची भावना. ही भावना कुठल्या एका नावापुढे छत्रपती लावलं की नाही याच्यामुळं कधीही कमी होणार नाही, कारण शिवाजी हा मराठी माणसाचा, महाराष्ट्राच्या मातीचा श्वास आहे. आणि जे नाना मुळकांनी सांगितलं, जय भवानी जय शिवाजी शिवाय हा महाराष्ट्र ना कधी पुढे गेला आणि ना याच्यानंतर पुढे जाऊ शकणार आहे. आणि म्हणूनच जय शिवाजी मधला शिवाजी हा महाराष्ट्राच्या हृदयामध्ये जिवंत आहे आणि तो तसाच राहणार आहे. नावं बदलून फक्त कागदावर बदल होतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माझ्या मनात, तुमच्या मनात असलेली भावना कधीही बदलणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. या चर्चेमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या करेक्ट कार्यक्रमाच्या एपिसोडमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.